नमस्कार, मी कोच श्वेता. तर आज तुमच्यासाठी प्रश्न घेऊन आली आहे की ग्रीन टीमुळे आपले वजन कमी होईल का? ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणात असतात, ज्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि फ्री रेडिकल्स शरीरामधून बाहेर काढण्यासाठी मदत होते. स्टडीनुसार Green tea पिल्यामुळे हृदयांच्या आजारांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तसेच कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होणे आणि ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी मदत होते. ग्रीन टी मध्ये कॅफिनचे प्रमाण असते, त्याच्यामुळे अलर्टनेस, ब्रेन फंक्शन इम्प्रूव्ह होण्याची, मूड व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. ग्रीन टीमुळे मेटाबॉलिझम, फॅट ऑक्सिडेशनसाठी मदत होते आणि फिलिंग ऑफ फुलनेस देण्याचे काम Green tea करत असते. त्याच्यामुळे भूक कंट्रोल होण्यासाठी आपल्याला मदत होते. पण लक्षात घ्या की फक्त Green tea पिऊन किंवा व्यायाम न करता आणि कुठलाही डाएट फॉलो न करता तुमचा वेट लॉस होऊ शकत नाही. म्हणून दररोज पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम करणे आणि डाएट फॉलो करणे हाच उत्तम पर्याय आहे. हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा की तो फक्त म्हणतो की Green tea पिल्यामुळे आपलं वजन कमी होतं. धन्यवाद.